नमस्कार. महाराष्ट्रात पुन्हा BJP सरकार स्थापन होऊ शकतं का? हरियाणाचा सर्वे का महत्त्वाचा आहे? अनेक घटना आहेत हरियाणामध्ये सुद्धा. सगळ्या एक्झिट पोलने सांगितलं की तिथं काँग्रेसच्या सर्वाधिक जागा येईल आणि काँग्रेस तिथं सत्ता स्थापन करेल, पण झालं उलटंच. तिसऱ्यांदा BJP सरकार तिथं आलं. आता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, सगळ्या एक्झिट पोलनुसार कळतंय की महाविकास आघाडी यावेळेस सत्तेत येणार, परंतु हरियाणाचा निकालाप्रमाणे हा एक्झिट पोल जर उलटे फिरले तर महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येऊ शकतं का? BJP अर्थात BJP शिंदेची शिवसेना आणि त्या ठिकाणी अजित पवारची राष्ट्रवादी मिळून आता जर हरियाणाचा जर विचार केला तर हरियाणा टोटल 90 सीटं होते. या 90 सीटमध्ये एक्झिट पोलवर प्रत्येक एक्झिट पोलने सांगितलं की BJP 20 सीटापासून ते 28 सीटापर्यंत जागा जिंकल, काँग्रेस 50 ते 58 जागा जिंकल, JJP जी आहे तिथली तर ते एक साधारणतः 2 जागापर्यंत जागा जिंकेल आणि अन्य जे आहेत हे साधारणतः 10 ते 14 जागा. पण चित्र वेगळंच झालं. निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर सगळ्यांची हवाच बंद झाली. 90 जागापैकी BJPने टोटल पूर्णपणे बहुमत निर्माण केलं. 48 जागा BJPला मिळाल्या आणि काँग्रेसला 36 जागा मिळाल्या. हा जसा आत्ता महाराष्ट्र राज्याचा सर्वे सगळीकडे सुरू आहे, त्यामध्ये जसं महाविकास आघाडीला बहुमत दाखवतं, तसं जर हे वारं हरियाणासारखं जर फिरलं, एक्झिट पोल पूर्ण बदलले, तर आपण एक्झिट पोलनुसार पाहिलं तर 1924 जागा शिंदे गट सध्या, अजित पवार एक 15 ते 19 जागा दाखवत आहे. त्याचबरोबर मनसेच्या 2 ते 5 जागा दाखवत आहे की मनसेच्या जागा एवढ्या येऊ शकतात. त्याच्यासोबत काँग्रेसच्या सर्वाधिक म्हणजे 52 ते 57 जागा काँग्रेसच्या दाखवत आहे, शरद पवार गटाच्या 55 ते 60 जागा दाखवत आहेत. त्याचबरोबर BJPच्या सर्वात कमी एक 47 जागापर्यंत दाखवत आहेत. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल तर शिवसेना ठाकरे गटाच्या एक 67 जागा दाखवत आहे. या अत्यंत महत्त्वाच्या जागा आहे आणि महाराष्ट्राचा जो सर्वे आहे तर त्या सर्वेनुसार आणि हरियाणाचा सर्वे विचार केला तर सध्याच्याला असं सांगू शकत नाही आहे की बहुमत स्पष्ट कुठल्या पक्षाला मिळेल म्हणून. शक्यतो कुठल्याच पक्षाला पूर्णपणे बहुमत मिळणं एक आजच्या घडीचं खूप कठीण परिस्थिती वाटते. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.